नमस्कार, मी श्रावणी शिंदे. मी होली सिटी पब्लिक स्कूल येथील इयत्ता नववीतील विद्यार्थिनी आहे. मी बहिणाबाई चौधरी यांच्या कविता म्हणणार आहे. कविता पहिली, अरे संसार संसार. अरे संसार संसार, जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार, खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाले लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार, नाही रडन कुडन, येड्या गयांतला हार म्हणू नको रे लोडन. अरे संसार संसार, खिरा एलावरचा तोड, एक तोंडामधी कडू बाकी अवघा लागे गोड. अरे संसार संसार, म्हणू नको रे भिलावा, त्याले गोड भीम फुल मधी गोडंब्याचा ठेवा. देखा संसार संसार, शेंग वरतून काटे, अरे वरतून काटे मधी चिकरे मागर घोटे. ऐका संसार संसार, दोन्ही जीवांचा इचार, देतो सुखाले नकार अन दुःखाले होकार. कविता दुसरी, अरे रडता रडता. अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले आता हुंदके उरले. आसू सरले सरले माझा मलेच इसावा, असा असावा बिगर रडू नको माझ्या जीवा. सांग सांग धरती माता अशी कशी जादू झाली, झाड गेले निंगीसनी माग सावली उरली. देव गेले देवा घरी आठी ठेईसनी ठेवा, डोळ्या पुढे दोन लाल रडू नको माझ्या जीवा. रडू नको माझ्या जीवा तुले रड्याची रसव, आसू हसावरे त्यात संसाराची चव. कुकू पुसल पुसल आता उरल गोंधन.
तेच देईल देईल नशिबाले आवतान. जरी फुटल्या बांगड्या मन गटी कर तूत. तुटे मंगय सुतर उरे गयाची शपथ. नका नका आया बाया नका करू माझी कीव. झालं माझं समाधान आता माझा मले जीव. कविता तिसरी, आला पहिला पाऊस. आला पहिला पाऊस, शिपडली भुई सारी. धरत्रीला परमय माझं मन गेले भरी. आला पाऊस पाऊस आता सरीवर सरी. शेत शिवार भिजले, नदी नाले गेले भरी. आला पाऊस पाऊस आता धुमड धडाक्यान. घर लागले गयाले, खारी गेली वाहीसन. आला पाऊस पाऊस आला ललकारी ठोकत. पोर निघाले भिजत दारी चिल्लाय मारत. आला पाऊस पाऊस गडबडाट करत. धड धड करे छाती, पोर दडाले घरात. आता उगू दे रे शेत, आता पाऊस पाऊस. वरहे येऊ दे रे रोप, आता फिटली हाऊस. येता पाऊस पाऊस पावसाची लागे झडी. आता खारे वडे भजे घरामंदी बसा दडी. देवा पाऊस पाऊस तुझ्या डोळ्यांतले आस. देवा तुझा रे हारास, जीव तुझी रे मिरास. कविता चौथी, अरे खोप्यामधी खोपा. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला. तिचा पिलामध्ये जीव, जीव झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा. पाखराची कारागिरी जरा देख अरे मानसा. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. तिची उलुशीच चोच, त्याच दात, तेच ओठ.
तुले देले रे देवान दोन हात दहा बोट. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. कविता पाचवी, पिलोक. पिलोक पिलोक आल्या पिलोकाच्या गाठी. उजाडल गाव खया मयांमधी भेटी. पिलोक पिलोक जीव आला मेटाकुटी. बाहेर झोपड्या गावामधी मसन वाटी. पिलोक पिलोक कशाच्या रे भेटी गाठी. घरोघरी दुःख काखा जागामधी गाठी. पिलोक पिलोक आता नशिबात ताटी. उचलला रोगी अन गाठली करंटी.